हे मी माझ्यावर ते आले म्हणून म्हणत नाही बरं का ते धुडक्या धाडक्याचा कोलतो मी त्यांना त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का आता मी म्हणतो मुन म्हणून त्यांना माहीत व्हावा असं असं आपल्याबद्दल बी मग मीडियाच्या माध्यमातून माहीत झाले ते तरी म्हणतो नाही आमचं काय काय त्या जोड बघ म्हणून सांगायला हे बालंट आलं म्हणून नाही अरे आम्ही खंबीर आहे पक्के आमचं देश सोडून ना त्याला कशी खेटायची तयारी मय आणि त्याच्या समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेहंगे चाळ्या करायलाय त्याला मेहंगे चाळे म्हणते न चाळे गोळ्या चारण औषध चारण कुठं काय करण मरतच असं समोर समोर आला असतं तू मेला असतो नाही तर मी मेल असतो उजेडन तिथं उजेडन चाल म्हणते क्षेत्रीय खानदान कुळ वंधार तो, तो सारखा नाही चाल मला मला तरी वाटतं जातीला डाग लावणार नायक नास्क जन्मल मी नकोस चाले करते गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन तुला पैसे देतो नवी देतो आणि आज मात्र जरांजणी माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं कधी आहे तुमची तयारी मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं तारीख तुम्ही सांगा जागा तुम्ही सांगा अख्खा महाराष्ट्र बघेल आणि एकदा दाखवून देऊ की ईडब्ल्यू मध्ये जास्त मिळतं का ओबीएस मध्ये जास्त मिळत ओबीसी मध्ये जास्त मिळत आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाराच्या अशा पद्धत तुम्ही हक्के मारलं मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं तुम्ही कर्नाला मारलं अशा किती उदाहरणं देऊ की तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना मारलं आणि आता मात्र काही लोक मला भेटले मी कट केला मी त्याच्या पाठीमागे माझ्या जीवाला धोका आहे आता इथं परळीची मायबाप जनता सुद्धा बसलेली आहे माझ्या मला धोका माझ्याकडून त्यांना धोका काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे माझं त्यांचं वैर काय माझं त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका मराठा आरक्षण घ्या त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावूनच दोन दिवसांनी निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची